पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी पंढरपूर तालुक्यातील हॉटेल ग्रँड येथे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी महाविकास आघाडी मनसे पदाधिकारी समर्थक, आगामी नगरपालिकांसाठी इच्छुक असलेले उमेदवार, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले उमेदवार, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे व विविध पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस उपस्थित राहून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, काँग्रेसचे निरीक्षक ॲडव्होकेट जावेद काझी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटकार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. या बैठकीचे प्रास्ताविक करताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी प्रास्ताविक करताना या बैठकीच्या आयोजनामागील भूमिका मांडली आहे. तर यावेळी आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या विविध समर्थकांनी तसेच पक्ष पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जावं याबाबत आपलं मनोगत व्यक्त केली आहेत. पहा या बैठकीत बोलताना काय म्हणाले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे.
तुळजाभवानी, Maharashtra चा जाणता राजा, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम करून मराठी माणसाचे मानबिंदू वंदनीय शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि भाऊभाऊंची युती झाल्या म्हटल्यानंतर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना जय Maharashtra करून सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले, माझ्या अगोदरच्या वक्त्याने सांगितलं कृष्णाची भूमिका आदरणीय आमचे सहकारी मित्र, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अभिजित आबा पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सावंत कुटियाबद्दल ब्रेन आदरणीय अनिल दादा, ब्रेन अर्थशास्त्र, निवडणुकीला काय लागतं तिने अगोदरच सांगितलं, माझी मी बघतो पुढचं. मग मी बापू म्हणलो आहे बरं झालं गाडी. उपस्थित ज्यांनी पंचायत समितीचा आणि जिल्हा परिषदा गाड्या अभ्यास असणारे आदरणीय माझे सहकारी मित्र, या तालुक्याचे सभापती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष, माझे जीवाभावाचे सहकारी आदरणीय वसंतनाना देशमुख, ज्या काँग्रेस पक्षाने आता षटकारावर षटकार मारले त्यांच्या आडनावातच षटकार आहे, ते आदरणीय षटकार साहेब. आणि मला वाटतं आबासाहेब धाराशिव जिल्ह्यातनं काँग्रेसचे निरीक्षक साहेब काजी साहेब आले, धाराशिवचं तुमचं हेडबॅड आहे, जोड आहे. उपस्थित सर्व आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बोराडे, बंडू गोडके, युवराज गोमेवाडीकर, बंडू गोडके तालुका अध्यक्ष. आणि आत्ता देशमुख सरांनी सांगितलं होतं की महिलांची संख्या कमी आहे आणि महिला निमंत्रित केल्या पाहिजेत, 50% आरक्षण आहे, बरोबर आहे, पण आपल्याच गाड्यात मेळ होईना, एक इकडं वळतंय ते तिकडं वळतंय. त्याच्यामुळं आता मी आबांचं पहिलं भाषण केलं होतं अभिजित आबांचं, सुरुवात होती अभिजित आबांच्या वाढदिवसाची. आणि माढा तालुक्यात मी सहजासहजी टेंभुर्णीला चाललो होतो. माढा तालुक्यातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी नाना भाषण केलं होतं आणि भाषणाची सुरुवात होती सनी देओल पाहिजे का शक्ती कपूर पाहिजे म्हणून. मी म्हणलं आमचा आबा कसं दिसतंय बघा म्हणलं, आबा आमचा सनी देओल आहे, हे मॅन आहे म्हणलं. आणि शक्ती कपूर, कादर खान सरांनी 2.5 तास शोले पिक्चर बघायचा का शान पिक्चर बघायचा आपण ठरवायचा. त्यातला मी एक सांबा आहे. बापूंनी पहिली बैठक बोलवली, आम्हाला तर आदेश नव्हता, आम्ही आदेशावर चालणारे पदाधिकारी आहोत. शिवसेना पक्ष प्रमुख जो आदेश देतील तो शिरसावत मानून काम करणारे आम्ही शिवसैनिक आहोत. आणि असं असताना महाविकास आघाडीच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित राहणं आणि या तालुक्याला एक राजकीय दिशा देणं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जाण असणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यांच्या सगळ्या खोड्या आम्हाला माहीत आहे, कोण कुठं जाणार आहे, कोण कुठे येणार आहे, कोण कोणाला रातचं भेटतंय, सगळं मला अभ्यास आहे यांचा.
मी आता आबा तुम्हाला ह्या रूपात पाहतोय. स्वर्गीय भारतनाना भालके यांनी सर्व लोकांची, आमच्या काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असतील, बरोबर का पत्तेपूरकर दादा, सगळ्यांची मूठ बांधली होती. आणि मग ह्या ठिकाणी परिवर्तन झालं 15 वर्ष. आबा तीच विठ्ठलाच्या वर्षाने पावन झालेल्या पंढरी नगरीत पांडुरंगाला सुद्धा इथलं महापाप भगवन आहे. आणि म्हणून 1997ची पुनरावृत्ती आम्हाला या ठिकाणी आज या मिटिंगच्या निमित्तानं दिसून येते. परिवर्तन काळाची नांदी आहे आणि परिवर्तनाच्या या लढाईमध्ये आपल्या सर्वांनी महाविकास आघाडी, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, आदरणीय उद्धवजींचा आदेशानं चालणारा आमच्या उबाठा गटाचा पक्ष आणि नवीनच शिवसेना आणि मनसे यांचं समीकरण झालेलं आहे. आदरणीय राजसाहेबांच्या आदेशानं या ठिकाणी Maharashtra त घोडदौड करत असताना या पंढरपूर तालुक्याचा कायापालट करण्यासाठी या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना गाडण्यासाठी आतापर्यंत आपला मेळच लागला नव्हता. मला वाटतंय नानांना माहीत असेल, कायम त्यांच्या विरोधात निवडून येणारा मी एकमेव प्राणी असेल तिथं पंचायत समितीत. 97 पासून षटकार साहेब मी आतापर्यंत मीच आहे पंचायत समिती सदस्य. आणि मग आम्हाला चोरून वसना आमच्यावर प्रेम करायचं. वरनं आदेश यायचा वाड्यावरनं वाडावरनं, ह्याला काय देऊ नको, ह्याला शिलाई मशीन देऊ नको, ह्याच्या गावाला रस्ते देऊ नको. नाना म्हणा जाऊ द्या सगळे राजे बसा, हे तुमच्या वाटत नाही. म्हणून म्हणलं मी वराट कोणाचं बी असू द्या, आता नेतृत्व आपण आबाचं स्वीकारलेलं आहे. निश्चितपणानं टोंग आता वाढणार आहे जरा वेळाने. त्याची सुरुवात सुद्धा आता बापूंनी चांगली केलेली आहे. आणि म्हणून मी एक विनंती करणार आहे शेटकर साहेब तुम्हाला की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत प्रणिती शिंदे ताई या खासदार झाल्या पाहिजेत आणि या माढा लोकसभातून आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार झाले पाहिजे. जेव्हा जर रान करून माझ्या आणि माझ्या सर्व सहकार्यांनी, उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, शिवसेनेचे सर्व शाखा प्रमुख असतील, पंचायत समिती गट प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, शिवसेना प्रणित आमच्या पवारताई आणि आमच्या सगळ्या महिला आघाडी असतील, युवा सेना असेल, सर्व पदाधिकारी रात्री दिवस केलं, तुमच्याबरोबर आपले पदाधिकारी सगळे होते. लोकसभेला या ठिकाणी सत्तांतर झालं, सोलापूर लोकसभेला झालं, माढा लोकसभेला झालं. पण मी आता जरी एक पंचायत समितीचा लोकप्रतिनिधी असलो तर पाया पडून जोडवं काढायची मला पण एक सवय आहे तुमच्या नेते मंडळी समोर सांगतो. ज्या कार्यकर्त्यांनी लोकसभेला शिवसेनेच्या माध्यमातून ज्या पदाधिकाऱ्यांनी, सक्षम पदाधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे, त्यामध्ये जो Maharashtra महाविकास आघाडीचा पॅटर्न या ठिकाणी आपण जो निर्णय राज्याचे आपले सर्व पदाधिकारी, मग काँग्रेस असेल, आदरणीय पवार साहेबांचा गट असेल, उद्धव साहेबांचा गट असेल, आदरणीय राजसाहेबांचा गट असेल, त्या प्रमाणात कार्यकर्त्याला न्याय द्यायची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया अशी कळकळीची विनंती करतो. आणि या बैठकीमध्ये लोकसभेला आम्ही शिवसेनेचं खारीचं योगदान या ठिकाणी काँग्रेस पक्षाला दिलेलं आहे शेटकर साहेब, त्या विषयात मला जायचं नाही आणि कार्यकर्त्यासमोर आपल्या सन्माननीय नेते मंडळीचा कोणाचा अवमान होऊ नये, परंतु शिवसेनेच्या भावना काँग्रेस पक्षाला आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना पोहोचवण्यासाठी, खासदार प्रणितीताई शिंदेना पोहोचवा, शिवसेनेची भूमिका, शिवसेनेच्या भावना या ठिकाणी रक्ताचं पाणी हाडाचं काळं करून या ठिकाणी लीड द्यायची भूमिका सकाळी 8 वाजल्यापासून आबासाहेबांना माहीत आहे, 10 वाजेपर्यंत आम्ही सभा करत होतो. फक्त मागं वळून पाहावं आणि कार्यकर्त्याचा सन्मान, सर्वच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याचा सन्मान करावा अशी कळकळीची या ठिकाणी विनंती करतो. येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्याचा पंचायत समितीचा गेली 97 पासून ते आतापर्यंतचा अनुभव लक्षात घेता निवडणुका तरुण सहकारी मित्रांनो एवढ्या सोप्या समजू नका, कारण कुरघोडी करणारी माणसं लय आहेत. बरेचसे महाविकास आघाडीची आपली बैठक झाली म्हणल्यानंतर वाड्यावर गडावर निरोप पोचलं बी असते. आणि उपस्थित पत्रकार मित्रांना सांगतो, जरा चांगलं आमच्या बाबतीत सुद्धा लिहा, विनंती आपल्याला. उपस्थित पत्रकार बांधवाचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि आता जर माझे सहकारी मित्र फत्तेपूरकर दादांनी या ठिकाणी सांगितलं, हजारो कोटीचा निधी येत असताना सुद्धा पंढरपूरचा विकासाऐवजी फकात झालेला आहे. त्यांचा समाचार आपण त्या नगरपालिकेच्या निमित्तानं, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्तानं घेऊच. आणि त्याचबरोबर अरुण भाऊनी जी सूचना मांडली, भाऊ मी तुमचं भाषण मनापासून ऐकवतो, अतिशय मुद्दे रास्त आहेत. मला वाटतं आबा, माझी पण शिवसेनेतर्फे एक विनंती आहे आपणाला आणि सर्वच आपल्या नेते मंडळात, तुम्ही असाल, बापू असताल, अनिल दादा असतील, नाना असतील किंवा तुम्ही असाल, सर्वच पदाधिकाऱ्यांचा एक वचक बसायचा असेल तर विरोधकाच्या छातीवर धाड मारायची असेल तर खऱ्या अर्थानं नगरपालिकेला ही सडकून त्या दिवशी मोर्चा न्यायला पाहिजे. आपली मोर्चा एवढा मोठा असला पाहिजे, एक आदरयुक्त भीती झारीत बसलेल्या शुक्राचार्याला अधिकाऱ्याला झाली पाहिजे, अशी कळकळीची विनंती आपल्याला. आणि म्हणून अधिक वेळ न घेता आपल्याला दिलीप बापूची पार्टी मटणाची खायची, मटण शिजलं, टणटण वाजलं आणि त्याच पद्धतीनं आपल्याला भविष्य काळात सर्वांनी मिळून एकसंघ राहून, मग तो काँग्रेसचा उमेदवार असेल, राष्ट्रवादीचा असेल, मनसेचा असेल, उबाठा गटाचा, शिवसेनेचा असेल, फक्त आता दुसरं कोण आमच्यावर सोडू नका म्हणजे भागलं. बरोबर आहे कार्यकर्ते, का तर आयुष्य कार्यकर्त्याची पाल उचलण्यातच गेली ना, आमची बी 32 वर्षे नेता निवडण्यातच गेली. असं होऊ नये. सक्षम पाळ्या
म्हणून तर काँग्रेसमध्ये गेलो.
तरी अशा अवस्था या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या मनातलं बोलतो मी, कारण कार्यकर्त्याची जाण असणारा मी एक कार्यकर्ता, नेता म्हणून नाही, तर सक्षम उमेदवारांना एक कॅटेगरी आपण बापू तुम्ही म्हटल्याप्रमाणे, आबासाहेब तुम्ही आणि दादा तुम्ही म्हटलं होतं मगाशी की बाबा त्या वार्डाचा सर्वे झाला पाहिजे, त्यात इच्छुक मग तिथं उगाच हट्ट धरायचा, इथे तोडायची, या असलं प्रकार करू नका. ते आपल्याला लय पिचकवते, ते 20 वर्ष पिचकवलंय त्यांनी. आता एकदा पिचकू आपण त्यांना, एकदा असं गाडवू की भविष्यात परत तलप न झाली पाहिजे असलं ते महिला तर माझ्या रांगडे भाषेत बोललं. अरुण भाऊ, आपण एकदा सत्तांतर केलंय षटकार साहेब, काँग्रेस राष्ट्रवादी 8 नगरसेवक होते. आबा दिलीप बापूला पण माहित आहे, अनिल दादा तुम्हाला पण नेता आहे, नानाला पण नेता आहे. परंतु त्या ठिकाणी 18-19 असं संख्याबळ झाला असताना त्यावेळेस भाजपला तटस्थ भूमिका घ्यायची भाग पाडलं होतं आपण. आणि त्यावेळेस 2.5 वर्षाचं राज्य ह्या विरोधकांचं त्या ठिकाणी आलं. स्वर्गीय भारतनाना भालकेंनी सुद्धा त्यांच्या चाणाक्ष बुद्धीनं या ठिकाणी नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असेल, ही पदं सर्वसामान्य कार्यकर्त्याला भूषवण्यासाठी दिली होती. आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायची भूमिका भविष्य काळात तो काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, मनसेचा असेल, उबाठा गटाचा असेल, सक्षम उमेदवाराला आपण त्या ठिकाणी सर्वांनी झटून निवडून आणूया अशी कळकळीची विनंती करतो. आणि अधिक न काही भाष्य करता निवडणुकीत त्यांचा समाचार वेळोवेळी घेऊ व्यासपीठावर. सर्वांनीच आपणच उमेदवार आहे, आपल्याला नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर आबाच्या मार्गदर्शनाखाली ठिकाणी झेंडा फडकवायचा आहे, महाविकास आघाडीचा झेंडा फडकवायचा आहे, अशी आज या ठिकाणी आपण सर्वांनी शपथ घेऊया आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायची भूमिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाचं सुद्धा धोरण सक्षम उमेदवार बघून आपण ठरवूया अशी कळकळीची विनंती करतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.